तर मंडळी, मी गुरुनाथ लक्ष्मण कदम स्वागत करतो तुमचं पुन्हा एकदा आपल्या अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि मी आज पण गावीच आहे आणि आज या गावी असलेल्याचे चौथा दिवस आहे आणि चौथ्या दिवसाची आता झाली आहे रात्र. लास्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं की मी आमच्या टुर्नामेंटचा 2 दिवसाचा ब्लॉग बनवणार आहे, बट कंटिन्युअस माझ्या मॅचेस वगैरे होत्या आणि त्याच्यामुळे मी ब्लॉग वगैरे काय बनवू शकलो नाही. आम्ही क्वालिफायलाच बाहेर झालेलो आणि मी आता फ्री झालो आहे कंप्लीट मॅचेसमधून. मॅच विन वगैरे झाले, आमच्याच गावातल्या 2 टीम होत्या, ते लोक विनर झालेत या मॅचेसचा. बट आज आता संध्याकाळी मी आता घरी वगैरे आलो, फ्रेश वगैरे झालो आणि आमच्या पियाने म्हणजे माझ्या दादाच्या लहान मुलाने बनवलेली एक गोष्ट आहे, ती तुम्हाला दाखवावीशी वाटली म्हणून मी हा व्लॉग कंटिन्यू करतोय. नाही तर मी हा व्लॉग शूट करणार नव्हतो, बट त्याची एक ती गोष्ट स्पेशली दाखवण्यासाठी मी हा व्लॉग शूट करतोय. उद्या सकाळी तर मी अर्ली मॉर्निंग मुंबईसाठी निघणार आहे परत रिटर्न. बघू जर काकीच्या गावी यात्रेला वगैरे गेलो तर तिकडचं पण दाखवेन तुम्हाला, नाही गेलो तर उद्या सकाळी डायरेक्ट मी मुंबईला निघणार आहे. तर चला मी आता ती पियाने बनवलेली एक गोष्ट तुम्हाला दाखवतो. हा आहे आमचा सर्वांचा लाडका पिया. बाळा इकडे बघ. हा हा आहे अथर्व कदम, माझ्या दादाचा मुलगा आहे.
Hi.
आणि त्याने फर्स्टली बनवलेली गोष्ट म्हणजे हा ब्लूटूथ स्पीकर, जो की मी आता तुम्हाला या ब्लूटूथ स्पीकरची पहिली ट्रायल घेऊन दाखवतो की तो कसा चालतोय. आणि त्याच्यानंतर बनवलेली त्याने ही डीजेची गाडी, जी तुम्ही बघू शकता, जे की म्हणजे पुणे मुंबईला वगैरे अशा डीजेच्या गाड्या डायरेक्ट बनवून भेटतात. तर त्याने हा ट्रक त्याला पप्पाने असंच खेळायला दिलेला, तर त्याची ही डीजेची गाडी बनवली आहे. आणि त्या डीजेच्या गाडीमध्ये लावायला हा ब्लूटूथचा स्पीकर बनवला आहे डायरेक्ट. आपला जसा बोट बीटचा स्पीकर असतो तसा त्याने हा ब्लूटूथचा स्पीकर स्वतःने बनवला आहे. तर आता तो स्वतः सांगेल की हे त्याने सगळं कसं बनवलंय वगैरे. तुम्ही इथे बघताय पिया आणि त्याच्या हातात त्याने स्वतःने बनवलेलं मॉड्यूल आहे. तर बाळा, याच्या आतमध्ये तू काय काय वापरलंस?
Speaker, Bluetooth module, cell आणि चार्ज.
अच्छा ठीक आहे. स्पीकर तू का म्हणजे नवीन यूज केलेलास की
नवीन.
नवीनच होता ना? ठीक आहे, तर आता लावून दाखव कसं वाजतंय बघू ते. त्याने बनवलेली गाडी बघू शकता तुम्ही, त्याला लाईटी वगैरे पण लावल्यात आणि गाडीला स्वतःचं नाव पण दिले DJ AK. <laughs> ते तुम्ही बघताय आता. ठीक आहे, इथे त्याने फोन लावलाय, त्याची बॅटरी लो झाली आहे, बट फोनचा आवाज नाहीये, फोनच्या खाली ब्लूटूथ स्पीकर आहे त्याचा आवाज आहे, याचा आवाज आहे. आणि अशी त्यांनी डीजेची गाडी बनवली आहे, बघू शकता तुम्ही. लाईटी वगैरे पण लावल्यात बघा. सर्व डीजेच्या गाड्यांना जनरेटरची गरज असते, तसंच याने पण जनरेटर टाईपच घेतलं आहे, म्हणजे बॅटरी लावली आहे की त्या बॅटरीवरती हे सगळं काम करते, बाकी सगळं तुम्ही बघू शकता. आता ह्याचे मी एक दोन सिनेमॅटिक शॉट दाखवतो तुम्हाला.
प्रत्येक गोष्टीवर केलेलं काम तुम्ही बघू शकता. 2 प्लाझ्मा आणि 2 टॉपचा हा सेटअप आहे. त्याला हार घातला आहे त्याने मस्त. एक लाईट लावली आहे, खालच्या साईडला पण एक लाईट लावली आहे, साऊंड दिसला पाहिजे. बेल्ट लावला आहे पूर्ण साऊंडला की साऊंड पडू नये म्हणून, आणि या साऊंडच्या लोडमुळे गाडी उचलू नये म्हणून इकडे त्याने बॅकअपसाठी दगडं पण ठेवलेत, बट ती पण त्याने बॉक्समध्ये ठेवलेली, बट बॉक्स आता खराब झाला आहे त्याच्यामुळे. बाकी तुम्ही बघू शकता लुक गाडीचा. माझ्यासोबत आहे पिया, जो की म्हणजे आत्ता मी त्याने बनवलेले एक प्रोडक्ट फक्त तुम्हाला दाखवलं, बट ह्याच्या अगोदर जवळजवळ ना त्याने 7 ते 8 प्रोडक्ट बनवलेले, बट तेव्हा मी ब्लॉग वगैरे बनवायचो नाही, व्हिडिओ वगैरे बनवायचो नाही, त्याच्यामुळे ते प्रोडक्ट वगैरे तुम्हाला काय दाखवले नाही. ह्याच्या अगोदर त्याने एक हायड्रॉलिकवाली JCB पण बनवलेली, पुन्हा एक लाकडाने अशी JCB पण रेडी केलेली, जी की अशी हाताने हे केली तर ती चालू होते. त्यानंतर करवत असतो आपला कटिंग करायचा, त्याची त्याने तलवार बनवलेली स्वतःला. त्यानंतर अजून बघा काय बनवलेलं, बोरवेलवाली गाडी बनवलेली, जशी डीजेची गाडी बनवली तशी बोरवेलची पण एक गाडी बनवलेली त्याने, सेम आपली बोरिंगची गाडी असते तशी. तर असे बरेच प्रोडक्ट त्याने बनवलेले. हा गावीच असतो, हा आता सातवीत आहे, सातवीत असून एवढा तो क्रिएटिव्ह आहे, तुम्ही बघताच आहे त्याची क्रिएटिव्हिटी. ह्या सगळ्या क्रिएटिव्ह गोष्टी आहेत, हे आपण म्हणजे बघतो बट आपण कधी बनवायला वगैरे कधीच ट्राय करत नाही, जे की हा एवढ्या लहान वयात ट्राय करतो. खूप चांगली गोष्ट आहे. मी लास्ट टाइम जे शेत दाखवलेलं आहे, जो दादा दाखवलेला आहे, त्याचा हा मुलगा आहे. दादाचा एवढा क्रिएटिव्ह बोलला मुलगा असणारच. <laughs> तर खूप छान आहे. चला तर मग आता आम्ही जेवतो, जेवून झोपतो. बघू आता उद्या सकाळी जर गेलो काकीच्या गावी तर तिकडची यात्रा वगैरे शूट करून दाखवेन, अदरवाईज हा व्हिडिओ आपण इथेच एंड करू. तर चला. आणि इथे आता तुम्ही बघू शकता आम्ही काकीच्या गावी आलोय यात्रेसाठी. इकडे खाली मंदिर आहे आणि इकडे आमच्या सगळ्या मामा लोकांचे बॅनर आहेत बघा.
यात्रा म्हणलं की या सगळ्या गोष्टी कॉमन आहेत. तर मित्रांनो, मगाशी तर तुम्ही बघितलंच की मी आलो माझ्या काकीच्या गावी यात्रेसाठी आणि आता आलो आहे काकीच्या फार्म हाऊसवरती. जसं की आपलं फार्म हाऊस आहे तसं त्यांचं पण फार्म हाऊस आहे. बरेच इकडे आंब्याची वगैरे बऱ्याच बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारची झाडं वगैरे आहेत. तर आता मी तुम्हाला दाखवतो. आता इथे फ्रेश वगैरे होऊन परत जाणार खाली, जेवणार वगैरे आणि रिटर्न निघणार आपल्या घरासाठी. तर चला, बघू शकता आपली वॅगनर आणि इथे कमांडर the legend आणि ही बाकी त्यांची बाग आहे. खूप मोठी बाग आहे. आंब्याची झाडं आहेत, नारळाची आहेत, पेरूची आहेत, चिकूची आहेत, सगळं आहे. इकडे या कमांडरच्या बॅक साईडला तळं वगैरे आहे आणि तिकडे बॅक साईडला घर आहे. तर दाखवतो आता मी तुम्हाला. तर इथे आहे हे शेततळं, ज्याच्यातलं पाणी ते या झाडांना वगैरे घालायला यूज करतात. आणि इकडे मस्तपैकी घर. ते आहे सुंदरशी बेली, जी की पिटबुल ब्रीडची आहे. बेली इधर है हमारी गोमाता. इथे आता तुम्ही बघताय हे आपलं जुनं घर होतं आणि इकडे मामाने आता एक नवीन घर बांधलं आहे हे वालं. तर आता मी हे तुम्हाला दाखवतो. हे त्याने नवीन बांधलं आहे, बघू शकता. खालती एक रूम बनवली आहे मस्तपैकी, अजून वर्क इन प्रोग्रेस आहे. आणि साईडून एक स्टेअर्स बनवले वरती जायला. आणि वरती आल्यावर ह्याला आता चारी बाजूला त्यांनी खिडक्या बनवल्यात. चारी खिडक्यामधून चार वेगळी दृश्य. इकडून जे तळं बघितलं आपण ते, इकडून रोड साईड मेन रोड आहे इथे वरती, आणि इकडून मेन बाहेरचं दृश्य, हे जे मळा वगैरे आहे ते सगळं. तर आता मी तुम्हाला दाखवतो.
तर बाहेर तुम्ही बघू शकता, इथून पासून ते इकडे या साईडपर्यंत पूर्ण हा मळा आहे मोठा. मी खाली जाऊन पण दाखवतो तुम्हाला आता. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, ही कंप्लीट आंब्यांची झाडं आहेत, सगळी कलमं आहेत वेगवेगळ्या आंब्यांची इकडे सगळीकडे. जिराफ मुर्गा देखलो, जिराफ, मोठी मुंडीवाला मुर्गा. आम्ही आता चाललोय काकीच्या मूळ घरी, जे की खाली गावात आहे तिकडे. तर चला, जस्ट नाव आम्ही आता घरी पोचलोय आणि इकडे बघू शकता या चिल्ल्या पिल्ल्यांची गडबड. इकडे एक चिल्ले पिल्ले, चिल्ले पिल्ले, ऑल चिल्ले पिल्ले. आणि इकडे सनसेट होतोय आता. मित्रांनो, नेचर बघू शकता तुम्ही किती भारी आहे. सर्व गोष्टी अनुभवायला मित्रांनो गावीच यावं लागतं, गावाशिवाय ह्या गोष्टी सगळ्या अशा अनुभवायला कुठे भेटत नाही. आमच्या घराचं आजपासून यात्रेनंतर परत एकदा काम चालू झालंय. तर आज काहीतरी केलंय आम्ही, ॲक्च्युली गेलोच नाही सकाळपासून तिकडे. तर आता आम्ही तिकडे चाललोय बघायला की घराचं कुठपर्यंत काम झालंय आज. तर चला मी दाखवतो तुम्हाला आणि घराचं काम दाखवून आपण हा व्हिडिओ इथेच एंड करणार आहे, कारण आता त्यामध्ये दाखवण्यासारखं काय आहेच नाही पुढे. आता आपण डायरेक्ट उद्या सकाळी निघणार आहे मुंबईच्या प्रवासासाठी. तर चला आता थेट भेटू आपल्या घराच्या इथे. तर इथे बघू शकता आपल्या घराचे कॉलम उभे राहिलेत आज, आणि इकडचे एक 7-8 पिलर आहेत ते पण रेडी झालेत. आणि आम्ही आता घर बघायला आलेलो, जस्ट तुम्ही बघू शकता. तुम्ही बघू शकता इथे बोरिंग आहे आपली आणि हे समोर आपलं घर. या बोरिंगचं पाणी उपसून इकडे टाकीमध्ये घेतलंय आणि तेच यूज करून आपण हे घराचं काम आता चालू केलंय. आमचा पिया चोरी करतोय, बघू शकता, दुसऱ्यांच्या झाडावर चढून पेरू चोरी करतोय. बघू शकता या चोर लोकांनी मिळून हे पेरू या झाडाचे चोरले.
चला चला
हे चोर लोक बघा, जुळवाडीचे चोर. मित्रांनो, हा दुसऱ्या दिवसाचा प्रवास पण मी इथेच एंड करतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा,
कमेंट करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
चला, ओम साईराम, जय शिवराय.